बदलापुरातून पुन्हा एक धक्कादायक प्रकार जो आहे समोर येतो आहे. आपण बघितलं तिसरी आघाडी जी आहे काही दिवसांपूर्वी स्थापित झाली होती आणि त्यानंतर तिसरी आघाडीतील काही सदस्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर पुन्हा काल धक्कादायक प्रकार म्हणजे याच काही व्यक्तींनी जे आहे भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना जे आहे जाहीर पाठिंबा केला. आता त्या संदर्भात जे आहे आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. आपण जर बघितलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातील काही जे कार्यकर्ते आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांचे कार्यालय तोडफोड केलेली आहे, निषेध दर्शवत आहेत. आपण बघूया की नेमकं काय झालं.
पाटील आहे, त्यांच्याकडून आपण पूर्ण जाणून घेऊया.
दादा, नेमकं काय घडलंय?
काल काल अभिजित सकट, वैभव सदाफुले आणि त्यांच्याबरोबरचे अन्य तीन ज्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशालीच्या चिन्हावर लढण्याचं ठरवलं होतं आणि त्यांनी एबी फॉर्म आमच्या पक्षाचे भरले होते, त्या लोकांनी काल जाऊन भाजपच्या रुचिताताई घोरपडे यांना जाहीर पाठिंबा दाखवला, जो आम्हाला कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेतल्यामुळे आणि आमच्या पक्षाचा उमेदवार, अधिकृत उमेदवार आहे आमच्या मशाल चिन्हावर लढणारा, तो असताना देखील असं कसं करू शकतात? जर हे अशी गद्दारी करणार असतील तर यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे, त्यांना धडा शिकवला पाहिजे. कालपासून हे लोक गायब आहेत आणि त्यांच्या ऑफिस देखील बंद आहे. त्यांना वारंवार कॉल केले, कॉल रिसीव्ह करत नाही. त्यांना इथे बोलवलं चर्चेसाठी, ते आले नाही, म्हणून नाईलाजाने आम्ही यांचे बॅनर उतरवून टाकले आणि त्यांना योग्य ती हे मिळणार.
ते पाठिंबा देणार आहेत, त्यांनी तुम्हाला या संदर्भात काही कल्पना दिली होती का?
कुठलीही कल्पना न देता त्यांनी स्वतःहून, ते पक्षाचे काय मालक नाही आहेत ना, त्यांनी पक्षाचं कुठलंही पद नाही आतापर्यंत त्यांच्याकडे, ते असा पाठिंबा कसा जाहीर करू शकतात? पक्षाचे शहर प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, त्यांना विचारणा केली नाही, त्यांच्या कुठलंही मत घेतलं नाही. त्यानंतर ते जाहीर जाहीर पाठिंबा आज देत असतील आणि उद्या पक्षात निवडून आल्यानंतर ते काय आमचा पक्ष चालवणार का? म्हणून त्यांना त्यांची जागा आम्ही शिवसेना दाखवून देणार. ते उद्यापासून आता जी झाली ती कारवाई, ते आले असते तर तुम्हाला कारवाई दिसली असती.
त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येणार आहे का? तरी देखील ते तुमच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत.
आता एकच दिवस मध्ये आजचा आणि उद्या निवडणूक आहेत, नाहीतर त्यांच्यावर पक्षाकडून नक्कीच कारवाई झाली असती. त्यांचा एबी फॉर्म रद्द करावा म्हणून आम्ही आरोग्याकडे मागणी केली असती. पण मी लोकांना, मतदारांनाच विनवणी करतो किंवा त्यांना आवाहन करतो की तुम्ही हे पाच उमेदवार आहेत, ते मशाल चिन्हावर लढतायत, त्यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य करू नका, त्यांना मतदान करू नका. हे फ्रॉड लोक आहेत, पैशाची देवाणघेवाण करून भाजपचं साठलोटं करून भाजपकडे जाऊन समर्थन दिलेलं आहे.
काल त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला वरिष्ठांकडून आम्हाला जे नेते येणार आहेत आमच्या प्रचारासाठी ते आले नाहीत आणि आमच्याकडून आम्हाला मदत झाली नाही, त्यामुळे आम्ही ह्यांना पाठिंबा दिला. तर ह्याविषयी काय बोलाल?
त्याचा विषय असा आहे, पक्षाचे नेते येणार किंवा काय, नेते आले की खर्च किती होतो. आता तुम्ही दोन नेते आलेले, माजी मुख्यमंत्री, मुख्यमंत्री जे आले होते त्या त्यांच्या सभा झाल्या, किती लाखोनी खर्च झाला असेल माहिती आहे तुम्हाला. आज कुठेतरी पक्षाचं लिमिट, पैशाचं लिमिट दिलेलं आहे तुम्हाला निवडणूक आयोगाने, ते लिमिट सुद्धा क्रॉस होईल नाही होईल याची पण दक्षता घेतली पाहिजे. म्हणून आम्ही आणि सगळ्यात महत्वाची सत्य परिस्थिती की आमच्याकडे कुठलंही असं गभाड नाही आहे की कुठेही कसाही पैसा खर्च करावा. म्हणून आम्ही नेते बोलवून त्यांच्या सभा घेण्याचं टाळलं. आम्ही घरोघरी जाऊन प्रचार करण्यावर जास्त भर दिला होता. त्यांनाही तेच सांगितलं होतं, नेते बोलवण्याच्या भानगडीत पडू नका, नेते आले की तुम्हाला पैसे खर्च करायला लागतील, तुम्हाला पैसे खर्च करायचे नाहीत तर तुम्ही आम्हाला सांगाल, आमची परिस्थिती पैसे खर्च करायची नाहीये.
काल
तुमचा जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे तो कॅपेबल नाही आहे आणि तुम्ही कुठलेही सहाय्य त्यांना करत नाही, म्हणून भाजपला सा- ते सपोर्ट करत असल्याचं त्यांनी म्हटलं.
नगराध्यक्ष उमेदवार हा आधीपासून ठरलेला होता. जर तो कॅपेबल नाही तर तुम्ही आमच्या सोबत आलेच का, हा प्रश्न आहे ना. तुम्ही आले होते कशासाठी आणि सहकार्य तर सहकार्य का पाहिजे? इथे जिल्हा प्रमुख त्यांच्या इथे तीन तीन चार चार वेळा येऊन बसून गेले ऑफिसमध्ये, त्यांच्या इकडे वार्डामध्ये फिरले, अजून कुठलं सहकार्य हवं होतं त्यांना? पैशाशिवाय दुसरं काही सहकार्य असू शकत नाही का? जे असतं ते आम्ही सर्व करण्याचा प्रयत्न केलाय.
कुठेतरी इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची प्रतिमा विलंबित करण्याचं काम या दोघा दोघांच्या माध्यमातून होतंय का, काय वाटतं?
नक्कीच यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं नाव खराब केलेलं आहे. जे शिवसैनिक, यांना शिवसेना आणि शिवसैनिक माहितीच नाहीत काय. आम्ही पैशाच्या वडापाव खाऊन आम्ही प्रचार करणारे शिवसैनिक आहेत, यांच्यासारखे पिझ्झा बर्गर खाणारे शिवसैनिक आमच्याकडे नाही आहेत. यांना शिवसेना कळली नाही, यांना फक्त पैशाची आमिष कोणी दिली म्हणून ते गेलेले आहेत. हे शिवसैनिक नव्हतेच, हे फक्त मांडवले. फेसबुकला तुमच्या किती ते सोशल मीडियावरती काय काय बोलायचे, शाहू फुले आंबेडकर यांचे विचार, शाहू फुले आंबेडकरांचे विचार आणि भाजपची विचारसरणी ही जुळते का, मिळते का? त्या भाजपला तुम्ही आज सपोर्ट करताय, त्यांचं समर्थन करताय, हे कितपत योग्य आहे?
कालच अ, वैभव सदाफुले यांनी ह्या आधी देखील अनेक व्हिडिओज सोशल मीडियावर टाकलेले ब- बघून आमच्या प्रसार माध्यमांना पण त्यांनी अनेक व्हिडिओ बोलवलेले आहेत की भ्रष्टाचार असं तसं हे ते, आणि आज त्यांनी स्वतः हा प्रकार केला, तर त्याविषयी तुम्ही काय बोलाल?
स्वतः भ्रष्ट आहेत, फक्त मी किती स्वच्छ आहे आणि लोक किती भ्रष्टाचारी आहेत, बदलापूर पूर्ण भ्रष्टाचारी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करून काल परवा हे सोशल मीडियावरती सुरू झाल्यानंतर यांना काही मतं मिळणार नाहीत. यांची विचारसरणी फक्त दाखवायची वेगळी आहे आणि वास्तव वेगळे आहे. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. हे भ्रष्टच लोक आहेत. हे पैशासाठी आले होते, पैसे न मिळाल्यामुळे गेलेले आहेत.
आणि आतापर्यंत आत्ता म्हणजे आत्ताच्या घडीपर्यंत त्यांच्याशी काही संपर्क झालाय का तुमचा?
आत्ता संपर्क केलेला, आम्ही इथे आल्यानंतर दोन मिनिटात येतो बोलले, पण तू आले नाही. आता फोन देखील स्विच ऑफ आहे त्यांचा.
आणि हे हे जे आक्रमक प्रकार जो बॅनर वगैरे फाडला गेला तो कधी झाला आणि कोणी केला?
इथे आल्यावर त्यांना बोलवलं, आधी त्यांच्याशी चर्चा करायची होती, पण ते आले नाही म्हणून आम्ही सांगितलं, मीच सांगितलं मुलांना बॅनर उतरवून टाका.
कारण
या.
आपण जर बघत असाल या ठिकाणी तर स्वप्नील सर आपल्यासोबत असणार आहे. दादा, काय बोलाल, आतापर्यंत खूप मोठी मोठी जे आहेत आश्वासनं याच दोघांकडून देण्यात येत होती, वैभव सदाफुले, अभिजित सटक, की आम्ही जे काही सत्ताधारी पक्ष आहेत ते खूप भ्रष्टाचार करतात, त्यामुळे आम्ही आम्हाला स्वतंत्र लढायचंय. त्यानंतर चिन्ह नव्हतं म्हणून आपला सहारा घेतला आणि आता पुन्हा भाजपाला पाठिंबा दिला. काय
म्हणजे सत्ताधारी भ्रष्टाचार करत होते असं त्यांचं म्हणणं असेल तर मग आता या प्रकाराला काय म्हणायचं? म्हणजे तुम्ही खायचं एका ताटात आणि जायचं दुसऱ्याकडे हात धुवायला, हे असे प्रकार झालेत ना यांचे. तुम्ही तिकीट शिवसेना अधिकृत पक्षात तुम्ही प्रवेश केलात, तुम्ही त्या पक्षाचा बी फॉर्म लावून तुम्ही अर्ज दाखल केले, तुम्हाला उमेदवारी घोषित झाली, तुमची प्रचार कार्यालयाची ओपनिंग झाली आणि तुम्ही संध्याकाळी दोन निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर तुम्ही जाऊन सांगता की नाही आमचा नगराध्यक्ष पदाला पाठिंबा आहे. आणि मगाशी तुमच्यापैकीच कोणीतरी एक प्रश्न विचारला की तुमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कॅपेबल आहेत की नाही, तर त्यांना मी सांगू शकतो की त्या दहा वर्ष नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलंय, दीड पावणे दोन वर्ष त्या नगरात उपनगराध्यक्ष होत्या. त्या जर कॅपेबल नसत्या तर त्यांना दहा वर्ष लोकांनी नगरसेवक म्हणून निवडलं असतं का? किंवा त्यांना उपनगराध्यक्ष म्हणून त्यांना ते उपनगराध्यक्ष पद दिलं असतं का? आज अगदी शिवसेनेचे दोन भाग जरी झालेले असतील तरी तुम्ही कोणत्याही शिवसेनेतल्या जुन्या जाणत्या लोकांना विचारा की प्रियाताई दवळी गवळी किती कॅपेबल आहेत आणि त्यांनी किती कामं केलेत लोकांसोबत. स्वतः बाळासाहेबांसोबत, दिघे साहेबांसोबत अगदी जमिनीवर बसून जेव्हा कार्यक्रम चालायचे पक्षाचे, आता आता इव्हेंट होतात पक्षाचे स्टेज लावून पाच फुटाचे, दहा फुटाचे, शंभर फुटाचे, तेव्हा लोक सतरंजावरती बसून कार्यक्रम चालतात, तेव्हापासून त्या काम करतायत. आणि जर आपण असं म्हणणार असू की त्या कॅपेबल नाही, त्या कॅपेबल होत्या, त्यांचा चेहरा बघूनच हे आले होते आमच्याकडे.
उद्याच्या मतदानावर याचा काही परिणाम होईल का?
उद्याच्या मतदानावर याचा परिणाम होऊ नये, तुमच्यामार्फत मी एक विनंती किंवा ज्या मतदार आहेत त्यांना एक विनंती करू शकतो की या अशा भामट्यांच्या नादाला लागू नका. जे स्वच्छ प्रतिमा असलेले उमेदवार या रिंगणात आहेत त्यांना नक्की मदत करा. हे मांडवली करायला येतात, यांची स्वतःची पोटं भरायला हे पक्षाची दुकानं उघडतात चार दिवसासाठी, आठ दिवसासाठी, आणि ती बंद करतात. ती आठ दिवसाच्या अगोदरच बंद झालेत. मला वाटतं तुमच्यापैकीच काही जणांनी इथं प्रतिक्रिया घेतल्या असतील या शहर कार्यालयाच्या उद्घाटनाच्या. आज आज याच्यात प्रतिक्रिया तुम्ही घेताय की यांच्या बॅनर इथून पक्षांनी अधिकृतरित्या उतरवलेत. यांना जिल्हा प्रमुखांनी पत्र दिलंय की हे आमच्या पक्षाचे अधिकृत पदाधिकारी नाहीत आणि हे जर चुकून यांची तिथे नावं असतील तर यांना चुकूनही कुणी मतदान करू नका.
आपल्या पक्षाचा आधार घेऊन कुठेतरी यांनी यांची पोळी भाजून घेतली का?
शिवसेनेचा पक्षाचा आधार आजपर्यंत सगळ्याच लोकांनी घेतलाय. अगदी सत्ताधारी बीजेपी असो किंवा त्याच्या आजूबाजूला वाढणारे सगळेच असो, हे सेनेच्या आधारावरतीच मोठे झालेत. महाराष्ट्रातलं बोलायचं झालं तर दोन माणसं होती यांच्याकडे, दोन दोन सीट होत्या. आता यांनी एकशे बत्तीस घेतलेत, या शिवसेनेच्या आधारावरतीच घेतलेत.
आपण गेल्या कित्येक वर्षांपासून याच पक्षाचे कट्टर समर्थक आहात. आता जेव्हा पक्षाची प्रतिमा विलंबित करण्याचं काम जे आहे होतं आहे, त्याच्यावरती आपण काय करणार आहात?
ज्यांना चिखल फेकायचं ते चिखल फेकतील, ज्यांना काम करायचं आहे, आता चिखल फेकायला आम्ही पण फेकू शकतो, पण जेव्हा मी दुसऱ्याच्या अंगावरती चिखल फेकेन ना, त्याचे दोन चार शिंतोडे माझ्या अंगावरती पण उडतात. त्यापेक्षा चिखल न फेकता इमानदारीने काम करा. ज्या पक्षाच्या उमेदवारात किंवा ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करता त्या पक्षाला इमानदारीने काम करा, तुम्हाला नक्कीच तुमची त्याची पोचपावती मिळेल. आणि जनता, बदलापुरातली जनता सुज्ञ आहे, त्यांना बदलापुरात चालू असलेला पैशाचा बाजार कळतो. तुमच्याच रोज माध्यमातून रोज एक एक बातमी येते, आज यांनी इथे पैसे वाटले, त्यांनी तिथे वाटले.
काय वाटतं, त्यांनी आर्थिक जे आहे आर्थिक आव्हानांना ते बळी पडले आहेत का?
असू शकतं. जर माणूस आपलं असं सांगतो की पक्षाकडून कोणतीही मदत नाही, आता मी स्वतः पक्षाचा उमेदवार आहे, आज आम्ही नाही बोलायला आलो ना तुमच्याकडे आम्हाला मदत नाही म्हणून, आम्ही आमची कामं करतो ना, आम्ही कुठे कोणाकडे पळून गेलोय? ठीक आहे, जी मतं पडतील ती माझी आणि माझ्या पक्षाला पडतील. आज मी इमानदारीने काम करतोय ना, तर माझ्याबरोबर असणारे लोक पण इमानदारी, यांना कमी पैसे देऊन आणलेत ना ना कोणाला, ही स्वतः सगळी लोक आलेली आहेत, हे सगळे पदाधिकारी आहेत शहरातले.
आपल्यासोबत महिला, काय सांगाल मॅम, काय प्रकार घडला आणि कशी आक्रमक भूमिका तुम्ही घेतली इथे?
किशोरदादांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना मशालीचं चिन्ह लढण्यासाठी दिलं, परंतु त्या तिसऱ्या आघाडीतल्या लोकांनी, तिसरी आघाडी पण नाही म्हणता येणार, ही थर्ड क्लास आघाडी आहे आणि त्यांनी मशालीचा दुरुपयोग केला. किशोरदादांचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा खरंच त्यांनी नाव खराब केलं आहे. जेव्हा आम्ही प्रचाराला जातो तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो ब्रँड आहे तो घरोघरी अजूनही आहे आणि त्या पक्षातून कोण लढत आहे हे लोक आवर्जून वाट पाहतात. कोण आमच्या वॉर्डमधून उभा आहे फोन करून आम्हाला विचारत असतात, कारण त्यांना अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जिंकलेला पाहायचा आहे, मशालीला जिंकलेला पाहायचा आहे.
काय बोलाल एकंदरीत हा सर्व जो प्रकार आहे तो कुठेतरी आपल्या पक्षाची प्रतिमा खराब करण्याचं काम सुरू आहे या दोघांकडून, अभि अभिजित सकट आणि वैभव सदाफुले, काय बोलाल?
तुमच्या माध्यमातूनच आम्हाला या काल सगळ्या गोष्टी घटना घडलेल्या आहेत, कळलेल्या आहेत. हा सकट आहे ना सर, सकट वाया गेलेला आहे आणि हा सदाफुले ना तो कधी आयुष्यात फुलणार नाहीये, कारण की त्यांना बाळासाहेबांचं प्रेरणा जी काय आहे, निष्ठावान शब्दाचा अर्थ जर त्यांना कळत असेल, आज त्यांना मशाल मिळणं त्यांचं खूप मोठं मी भाग्य समजेल. ते शाहू फुले आंबेडकरांचं वगैरे ते आम्हाला ध्यान सांगतात ना, त्यांना म्हणा तो व्यवस्थित इतिहास तुम्ही राबवा आणि मग आम्हाला सांगा. आणि आम्ही तुम्हाला सांगतो, हे जर पैशाच्या किंवा कोणाच्या आमिषाला बळी पडून जर गेले असतील तर हा त्यांचा एकदम घात आहे. आणि त्यांना म्हणजे उमेदवार आमच्या पक्षातून तरी त्यांची उमेदवारी नाकारलेली आहे. जर हे कोणाकडे आमच्या मशालीसाठी पैसे जर मतं मागत असतील तर ह्यांना कोणी दारात उभं करू नका असं. आणि आमचा उमेदवार नगराध्यक्षाचा कालही प्रियाताई गवळी दिगंबर होत्या, आजही त्या आहेत आणि उद्याही असणार. त्यांचं बटन एक आहे आणि त्यांना भरघोस मतांनी आम्ही निवडून द्यायचा प्रयत्न करणार.
आमचे किशोरदादा तसेच त्यांनी आपला किश आमच्या किशोरदादांचा विश्वास जिंकला, आमच्या जिल्हा प्रमुखांचा विश्वास जिंकला. त्या पद्धतीने त्यांनी येऊन आमच्याकडे इथे पदात म्हणजे आमच्यामध्ये विलीन झाले. आमचा विश्वासघात केला, आमच्याकडनं त्यांनी निवडणुकीचं आम्हाला आश्वासन देऊन आज त्यांनी काल संध्याकाळनंतर त्यांनी दुसऱ्या पक्षाला पाठिंबा देऊन खूप मोठा गुन्हा केलेला आहे. आम्ही शिवसैनिक म्हणून त्यांना माफ करणार नाही. आज ना उद्या कधीतरी ते बाहेर दिसणार आणि आम्ही आमच्या शिवसेने पद्धतीने त्यांना ठोकणार.
याच्याशी घ्या. जरा काय बोलाल या ठिकाणी थेट आपण बघतोय की वैभव सदाफुले आणि अभिजित सकट यांचे जे बॅनर वगैरे आहे ते सर्व तोडफोड करण्यात आलेली आहे, काय बोलाल?
तोडफोड केलेली आहे. आता ही तिसरी आघाडी ही तिसरी आघाडी नसून थर्ड क्लास आघाडी होती. आज त्यांनी आमच्या किशोरदादांकडे येऊन इच्छा व्यक्त केली की आम्ही आम्हाला तुम्ही उमेदवारी द्या आणि आम्ही मशालवर लढण्यास तयार आहोत. आमच्याकडे तिथे उमेदवार असून सुद्धा किशोरदादांनी थोडा तडजोडीचा विचार केला की नाही, चला आपल्याबरोबर येत आहेत तर आपण त्यांना आपण सामील करून घ्यावं घ्यावं लागेल आणि ते केलं. आणि मला असं वाटतंय की हा भाजपचा डाव होता, भाजपचा डाव होता. भाजपने या लोकांना पुढे केलं, पुढे करून पैशाच्या आमिष दाखवून त्यांना आमच्यामध्ये घुसवले आणि घुसवल्यानंतर त्यांनी वेळे अगदी योग्य वेळी त्यांनी विड्रॉल करून घेतलेला आहे आणि हा पैशाचा सगळा खेळ झालेला आहे असं मला वाटतंय.
विश्वासघात कुठेतरी इथे होतोय का?
नक्कीच विश्वासघात झालेला आहे, कारण ज्या विश्वासाने त्यांना आपण इथे समर्थन दिलं, त्यांना आपण आपल्यात सामील करून घेतलं आणि ज्या पद्धतीनं गद्दारी केलेली आहे तर हा नक्कीच विश्वासघात झालेला आहे आणि याला शिवसेना नक्कीच चांगल्या पद्धतीने उत्तर देईल.
तुमच्या माध्यमातर्फे मी एवढं सांगू शकतो, आज बदलापूरकरांचं पहिलं ब्रीद वाक्य आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है. या तिसरी आघाडीने जे आपल्याला सांगतायत, जसं सदाफुले साहेब वगैरे म्हणतायत, शाहू आंबेडकर फुले, त्यांना एवढं ज्ञान पाहिजे. संसदेत आपल्याला आपल्या संविधानाचा अपमान केला जातो, त्यांच्या पाठीशी तुम्ही मांडीला मांडी लावून बसण्याचा सामर्थ्य करतायत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं कारस्थान करतायत ना, याला कडेकोट उत्तर आम्ही नक्कीच देऊ. आणि आमच्या वॉर्डामध्ये वॉर्ड क्रमांक सहामध्ये आदितीताई बरे करून आमचे उमेदवार आहेत, त्या सातत्यानं माझ्याबरोबर आम्ही फिरत होतो. प्रत्येकाच्या घराघरामध्ये आज स्वागत झालं. कुणीही त्या रुपेश साळवीसारख्या माणसालाही ओळखत नव्हते, तर आमच्यामुळे आमच्या या पक्षाच्या नावामुळे त्यांचं पण नाव झालेलं आहे. मी आता तुमच्या माध्यमातर्फे एवढा बदलापूरकरांना सांगू इच्छितो की या असल्या माणसांना मतदान देऊ नका. आज जे पैसा करतात, ते आपल्या घरातलं घर तोडून फुटण्याचं कटकारस्थान करतायत, उद्या आपला विकास काय करणार? बदलापूरचा विकास करायचा तर मी आता एवढंच सांगू शकतो, एकच नारा एकच विचार म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे घेऊन चला.
धन्यवाद.
धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे संपूर्ण पोस्टर वगैरे तोडफोड करण्यात आलेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील.